नमस्कार. आज पाहूया उत्तराषाढा नक्षत्राची माहिती. उत्तराषाढा नक्षत्राचा पहिला चरण येतो धनुराशीत आणि उरलेले चार चरण येतात मकर राशीत. उत्तराषाढा नक्षत्राचा स्वामी आहे रवी आणि राशी स्वामी आहेत गुरु आणि शनी. त्यामुळे या तीनहीचे गुणधर्म उत्तराषाढामध्ये दिसून येतात. उत्तराषाढा नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती या रजोगुणी असतात. यांना सर्व ऐहिक सुखांची आवड असते. यांना मोठं छान घर हवं, मोठा टी व्ही हवा, लॅविश पडदे हवेत, म्हणजे जे जे काय उत्तम असेल ज्याचा आपण आनंदाने उपभोग घेऊ शकतो ह्या सर्वाची यांना आवड असते, आसक्ती असते. या गोष्टी मिळवण्यासाठी ही लोकं अतिशय चिकाटीने आणि निश्चयाने प्रयत्न करतात. पण यासाठी कोणावरही अन्याय होणार नाही याची काळजीही घेताना दिसतात. नीतिमत्तेची कास धरूनच सर्व सुख मिळवताना दिसतात. त्याचबरोबर ही लोकं समाजाला उपयोगी पडणारी असतात, दुसऱ्याला मदत करणारे असतात. या लोकांना देवाधर्माची आवड असते, पण ही आवड जास्त करून उत्तराषाढाचे जे प्रथम चरण धनुराशीत असतात ना त्यात दिसून येते, कारण गुरु. उरलेले तीन चरण हे मकर राशीत येतात, तेव्हा एकत्र येतात ते रवी आणि शनी. रवी अधिकार देतो आणि शनी कर्म करायला लावतो. म्हणजे बॉस असतात म्हणून अधिकार असतो, पण त्याचबरोबर बॉस असल्यामुळे मोठं असण्याची सगळी जबाबदारी पण यांच्यावर असते. हे ना आदर्श बॉस असतात. जे नियम हाताखालच्या माणसांना असतील त्याच नियमांचं पालन ही लोकं स्वतःही करतात. म्हणजे नियम हे फक्त दुसऱ्याला अशी यांची वृत्ती नसते. यांची मतं अतिशय ठाम असतात. आपल्याला कधीकधी माणसं रिजिड वाटू शकतात, पण त्यांच्यासाठी ते डेडिकेशन असतं. उत्तराषाढा नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींकडे विविध स्किल असलेले दिसून येतात. म्हणजे आपण अशी माणसं बघतो की जे ऑफिसमध्ये बॉस असतात तिथे उत्तम असतातच, पण त्याचबरोबर घरात जिथे कुठे काय कमी पडेल, जिथे कुठे काम करावं लागेल ते खूप यशस्वीरित्या करतात. म्हणजे नळ बिघडलाय तर नळ बदलतील, फ्यूज गेला तर तो बदलतील, गाडीचं काही छोटंसं काम असेल तर ते करतील, स्वयंपाकात कुठे कमतरता असेल तर चिरून देणं, करणं किंवा प्रत्यक्ष स्वयंपाक करणं हेही लोक ही लोकं उत्तम करतात. म्हणजे यांचं ना कधीही कुणापासून फारसं अडचण दिसत नाही. आणि ह्याच गोष्टीमुळे ना ह्या व्यक्ती सर्वांना हव्याव्याशा पण असतात. बॉस असतील तर आवडते बॉस असतात. घरातील मोठ्या वहिनी म्हणा किंवा मोठा भाऊ जे सर्वांना जबाबदारीने सांभाळून घेणारे असतात ना, अशी माणसं. ते सर्व भवंडांचे, लहान मुलांचे, अगदी मोठ्या माणसांचे सुद्धा आवडते असतात. यांची आपल्या मनावर छाप पडते. उत्तराषाढा नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती या सज्जन असतात, कायद्याने वागणारे असतात, अतिशय समजूतदार असतात, आनंदी आणि समाधानी असतात. यांचं बोलणं छान असतं, यांच्यावर आपण सहज विश्वास टाकू शकतो. ही लोकं काटकसरीने जगणारे असतात. म्हणजे अशी चिंधीचोर वगैरे नाही हा, पण अवाजवी खर्च टाळणारी अशी असतात.
यांची जीवनशक्ती आणि प्रतिकारशक्ती ही मध्यम असते. ही लोक नाकी डोळी अतिशय सुरेख असतात. यांच्या चेहऱ्यावर प्रौढपणाची थोडीशी झाक असते. यांचा बांधा मध्यम असतो. उंच, सडसडीत, हाडापेराने मजबूत, म्हणजे अतिशय सुंदर दिसणारी ही माणसं असतात. आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, कॉमेंट्स करून मला सांगा. सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. व्हिडिओ पूर्ण ऐका आणि जो बेल आयकॉन दिला आहे तो दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.